माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट भूमी अभिलेख कार्यालय येथील लाचखोर परीक्षक भूमापकास तीन हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. यातील तक्रारदार यांनी अक्कलकोट येथील अविभक्त हिस्सा खरेदी केला होता. यावर मालमत्तेच्या मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावे कमी करून तक्रारदार यांचे नाव लावण्यासाठी तक्रारदार यांनी भूमी अभिलेख कार्यालयास अर्ज दिला होता. या अर्जाच्या अनुषंगाने मालमत्ता पत्रकावरील मयत व्यक्तीच्या नावावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न त्याप्रमाणे नोटीस काढून व त्याच्या वारसांच्या नावावर कलम दोनशे अठ्ठावन्न प्रमाणे नोटीस काढून नमूद नावावर केस करून त्याप्रमाणे फेरफार नोंदी घेण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथील परीक्षक भूमापक संतोष रामलिंग हंचे यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी करीत तक्रार ही त्यांनी अँटी करप्शन ब्युरोमध्ये केली. सोलापूरकडे दिनांक सत्तावीस पाच दोन हजार तेवीस रोजी प्राप्त झाली. या तक्रारींची पंचाक्षरी पडताळणी केल्यानंतर लोकसेवक संतोष रामलिंग हंचे यांनी तक्रारदार यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न प्रमाणे खरेदी दिलेल्या नावावर कंस करून त्याचप्रमाणे मालमत्ता पत्रकावरील नोंदी घेण्यात आलेल्या आहेत असे सांगून केलेल्या कामाचा मोबदला म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे अठ्ठावन्न प्रमाणे मयत व्यक्तींच्या नावावर केस करून त्याचप्रमाणे मालमत्ता पत्रकावर नोंद घेण्यासाठी प्रलंबित राहिलेल्या कामाकरिता तडजोडअंती तीन हजार रुपये लाचेची मागणी केली. लाचलुचपत विभागाने रचलेल्या सापळ्यात तक्रारदार यांच्याकडून तीन हजार रुपयाची लाभ रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत लाचखोर परीक्षक भूमापक संतोष रामलिंग विरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.